हाय हॅलो, गावाला आलेलो आहोत ना. हे बघा लागलेलं आहे काम, गावाकडे झालेला आहे पाऊस आणि आता आम्ही चाललेलो आहोत शेतामध्ये भात पेरणीसाठी. तर हे बघा किती सुंदर
या म्हशीला म्हणावं सांगणार होता ना रे.
किती सुंदर वातावरण आहे इथे, सगळीकडे पाणी पाणी झालेलं आहे. आणि आता भात पेरणीचं काम करायचं आहे आम्हाला. तर डोक्यावरती आणलेल्या आहे दोन भाताच्या पिशव्या आणि आमच्या आईने घेतलेला आहे खत मारण्यासाठी. आमचे
चल तू चल पुढं.
गोल्या बघा काय करत आहे. हं. भाताची पेरणी चालू आहे. दादा आमच्या आईला भात आणून देत आहेत आणि आई भात टाकत आहे. गोल्या पण पंजा घेऊन चाललेला आहे भात हलवण्यासाठी.
गोल्या बाय बाय गोल्या, बाय बाय बाय.
अशा प्रकारे भात पेरणी चालू आहे. गोल्याचे पण मध्ये मध्ये काम चालू आहे भात हलवण्याचं.
मला पाहता येत नाही ना, मला पाहता येत नाही. तुला अंडा इकडे.
तर अशा प्रकारे सर्व भात फेकून झालेला आहे आणि आता भात हलवायला सुरुवात केलेली आहे. एकीकडे गोल्याची मम्मी आणि पप्पा पंजाने भात हलवत आहे आणि मी पण एका साईडला हलवत आहे आणि आई आणि दादा आमचे पेरत आहेत. तर अशा प्रकारे पहिला पाऊस पडल्यानंतर भाताची पेरणी चालू झालेली आहे गावाला. तर तुमच्याकडे पण पेरण्या चालू झालेल्या आहेत की नाही कमेंटमध्ये नक्की सांगा.
लवकर लवकर होत आहे ना एंड. गोल्या आण रे पंजा इकडं, मला करू दे. आण ना गोल्या आण. कुठं आहे तिकडं? आण लवकर, आण ना, आण लवकर. तो नाव कुठे आण पंजाव दाखवतो पंजा आहे. कुठे नाव? तिकडे आहे का गोल्या? नाव आहे का पंजाव? हा आण लवकर चल. आणि इकडं माग.
गोल्या पण मला पंजा देत नाहीये हलवण्यासाठी. तर आता सर्व भात पेरून झालेला आहे आणि आता हलवायचं काम चालू आहे. हे बघा अशा प्रकारे सर्व भात पेरून झालेला आहे आणि हलवून पण झालेला आहे. आता पाणी निघून जाण्यासाठी पाट काढण्यात घेतलेला आहे. बघा भात पेरल्यानंतर किती सुंदर असं शेत दिसत आहे आणि आमची आई पाट काढत आहे. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा.
गोल्याने त्याच्या बाबाच्या खांद्यावर.
गोल्या गोल्या बाबाला उचलून घेतोय काय तू? अरे वा, अरे वा.
सोडून नाही.